नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांची जवळच्याच लोकांमुळे झाली मोठी कोंडी, त्यामुळे त्यांनी उचललं मोठं पाऊल. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. राज्याच्या राजकारणात सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या नेत्याच्या कारनाम्यांची जोरदार चर्चा चालू आहे. आमदार संजय गायकवाड आणि मंत्री संजय शिरसाट यांच्यामुळे एकनाथ शिंदे अडचणीत आले आहेत. गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केले, तसेच आमदार निवासातील कॅन्टीनमधील व्यवस्थापकाला मारहाण केली. तर शिरसाट यांच्या नोटांच्या बंडल असलेल्या बॅगेसोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांनी आयकर विभागाच्या नोटिशीबाबत जाहीरपणे केलेले वक्तव्यही वादात सापडले. या प्रकरणांमुळे शिंदेंच्या शिवसेनेची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांवर नाराज असल्याची जोरदार चर्चा रंगली असून दोघांनाही कडक शब्दात समज दिल्याचे समजते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या त्यांच्याच सहकाऱ्यांमुळे अडचणीत सापडले आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या मंत्र्यांच्या वेगवेगळ्या प्रकरणांमुळे सरकारची प्रतिमा डागाळली आहे. संजय गायकवाड यांनी आमदार निवासात कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण केली. शंभूराज देसाई यांनी विधानसभेत अनिल परब यांना धमकी दिली. त्यावेळी संजय शिरसाट आयकर विभागाच्या नोटिशीमुळे आणि नोटांच्या व्हिडिओमुळे अडचणीत आले आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. अशातच नेत्यांच्या कारनाम्यांमुळे पक्षाची डागाळणारी प्रतिमा परवडणारी नाही, हे लक्षात घेऊन आता शिंदे यांनी कठोर भूमिका घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीला बघता शिवसेनेला येत्या निवडणुकीत किती मोठा फटका सहन करावा लागेल यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.